अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, शेतकरी वार्ता न्यूज MH 20 मध्ये आपले स्वागत आहे. संभाजीनगर येथे कल्पना साडी सेंटरचे भव्य उद्घाटन आज करण्यात आले. यासाठी संभाजीनगर येथील सर्व महिलांना डिझायनर साड्या आकर्षक व सुंदर योग्य दरात मिळतील. यावेळेस संभाजीनगर येथील महिलांनी एक वेळेस अवश्य भेट द्या. कल्पना साडी सेंटर, सेवन हिल पेट्रोल पंपाजवळ कल्पना साडी सेंटर. अवश्य भेट द्या, अवश्य भेट द्या.
संभाजीनगरच्या सर्व बहिणींना नमस्कार. आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी आम्ही आपल्या सोयीनुसार कल्पना साडी सेंटर चं उद्घाटन करत आहोत आणि तुमच्या सगळ्या पसंतीच्या नुसारच आम्ही पूर्ण कलेक्शन ठेवलेलं आहे. आमचा पूर्ण प्रयत्न असेल राहील की सगळ्या बहिणी म्हणजे खुश होऊन जातील आणि बहिणी खुश झाल्या तर नक्कीच सगळे दादा खुश होतील. आमच्याकडे Paithani, pure silk, super net, Kota, म्हणजे पैठणी आणि सिल्क साडी, सिंथेटिक साडी, सगळ्या व्हरायटीज आहेत. आमची खरेदी कोलकाता, बँगलोर, कर्नाटक, राजस्थान, जयपूर, जोधपूर प्रत्येक ठिकाणी झाली, बॉम्बे, दिल्ली. तर तुम्ही सगळ्यांनी अवश्य भेट द्या आणि सध्या सगळ्यांना डिस्काउंट पण चालू आहे आणि नेहमी सगळ्यांना योग्य दरात आणि खूप छान असा माल भेटेल ही आम्ही त्यांना गॅरंटी देतो. तर तुम्ही सगळेजण एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.
संभाजीनगर से बोल रही हूँ. आज जो हमारे नई दुकान का इनॉग्रेशन है, कल्पना साड़ी सेंटर. हमको आज इनॉग्रेशन 5 तारीख का रखा है, लेकिन हमने शुरुआत 28 तारीख को ही कर दी, क्योंकि पब्लिक डिमांड बहुत थी कि दुकान बन गई है तो साड़ियाँ लेना है. और कस्टमर्स इतने अच्छे से आए, देखे और बहुत दुकान को सराहाया और बहुत उनके सहयोग से आज हमारी दुकान बहुत ऊंचे लेवल और स्तर पर जा रही है. इसकी हमें बहुत ज़्यादा खुशी है. आगे भी अगर कस्टमर का यूं ही प्यार और सहयोग मिलता रहेगा तो हम बहुत जल्दी आगे बढ़ेंगे और बहुत ऊंचाइयों तक जाने की हमारी इच्छा रहेगी. धन्यवाद.
शुभारंभ आहे. महाराष्ट्रामध्ये कस्टमरांची, महिलांची जी चिंता आहे की डिझायनर साड्या भेटत नाही आणि चॉईस लवकर होत नाही, हे चिंता मिटवण्याचं काम आम्ही करत आहोत. आम्ही पेपरमध्ये पण टॅगलाईन दिली आहे, आता डिझायनर साडीची चिंता नको, खरेदीची चिंता नको. तर त्या उद्देशानं आम्ही हे दालन चालू केलं आहे औरंगाबाद शहरामध्ये. औरंगाबाद शहरामध्ये, संभाजीनगर शहरामध्ये अशी नीड आहे आणि हे नीड पूर्ण करण्यासाठी आम्ही संभाजीनगर शहरामध्ये हे दालन चालू केलं आहे. या दालनामध्ये आम्ही लग्नाची संपूर्ण व्हरायटी, लग्नामध्ये जे जे लागतील शालू, डिझायनर साड्या, घागरा, पार्टीवेअर साड्या हे सर्व देण्याचे आम्ही ठरवलेले आहे आणि भारतातील सर्व प्रकारच्या व्हरायटी आम्ही इथे उपलब्ध करून ठेवल्या आहेत. तर मी तमाम संभाजीनगरकरांना विनंती करतो की त्यांनी एक वेळ अवश्य कल्पना डिझायनर साडी या दालनास भेट द्यावी आणि त्यांची मनपसंती आणि त्यांची आवडती जी इच्छा आहे ती इथं पूर्ण करावी.
सर, आता सणवाराचे दिवस आहे, याच्यामध्ये काही ऑफर वगैरे ठेवल्यात का?
हा, ऑफर्स आपण आता ओपनिंग ऑफर्स चालू केलेले आहेत. ओपनिंग ऑफर्समध्ये आपण सर्व प्रकारचे जे कस्टमरला जे डिलाईट होणारे रेट्स आहेत ते आपण दिलेले आहेत.
किती व्हरायटी आहे आपल्याकडे?
सर, पॅन इंडियामधली व्हरायटी आहे. व्हरायटीमध्ये बोलल्या झालं तर लाखो प्रकारचे प्रोडक्ट आणि व्हरायटी आम्ही आणलेली आहे, जे की कस्टमरला डिलाईट होईलच होईल.
रेट कसे असणार आहे?
रेट संभाजीनगर मंडीमधले रेट जर पाहिले तर संभाजीनगर मंडीमध्ये संपूर्ण मराठवाड्या रिजनमध्ये असे रेट आम्ही कुठे भेटणार नाहीत असे आम्ही दिले.
चालेल, धन्यवाद सर. आपलं नाव?
Thank you so much. Amar Tapadi.
Address सांगा सर इथलं.
Seven Hills, Aurangabad.
इथं उद्घाटन झालंय, काय सांगाल त्याबद्दल?
कल्पना साडी हे ब्रँडेड नाव आहे. त्याच्यासाठी आमच्या मुलांनी खूप मेहनत केलेली आहे.
चार ब्रँचेस.
आमच्या चार ब्रँचेस आहेत. पहिल्या ही पाचवी आहे.
आता ह्या शोरूममध्ये काय काय मिळणार आहे?
या शोरूममध्ये साडी, ड्रेस मटेरियल, घागरा, ओढणी, रेडीमेड सगळंच मिळणार.
एवढ्या
शहरामध्ये भरपूर शोरूम आहे, याच्यामध्ये वेगळं पण काय असं?
सगळं वेगळं आहे. आमचं रेट चीप आहेत, व्हरायटी चांगली आहे, क्वालिटी देतो, सर्व्हिस देतो, सगळं चांगलं आहे.
अच्छा, ही पाचवी ब्रँच आहे. याच्यापूर्वी कुठं कुठं ब्रँच होते?
त्याच्यापूर्वी परळीला मेन शाखा आहे, पुन्हा लातूरला चार आहेत, गंगाखेडला एक आहे.
हे जे साडी डिझायनर आहे ते हे देशभरातून येणार आहे, कोणत्या कोणत्या ठिकाणी येणार आहे आणि त्याचं वैशिष्ट्य कसं असणार आहे?
माझ्या लक्षात आलं.
नाही, वेगळं पण काय असं, व्हरायटी काय काय आहे कोणत्या?
व्हरायटीज म्हणजे आमची चॉईस वेगळीच आहे. जे गिरायकाला पाहिजे ते आमच्याकडे मिळतं.
आपल्याकडे कुठल्या कुठल्या व्हरायटीज आहे सर?
सगळ्या व्हरायटीज मिळतात. कोलकाता आहे, बेंगलोर आहे, बनारस आहे, सगळं काय आहे आमच्याकडे.
इकडे इकडे. या निमित्ताने संभाजीनगरवासियांना काय आवाहन करणार तुम्ही?
त्यांना जसं पाहिजे तसं मिळेल, जसं पाहिजे तशी क्वालिटी मिळेल, रेट चीप मिळतील, सर्व्हिस चांगली मिळेल आणि जे पाहिजे ते व्हरायटीज मिळेल.
चालेल. आपलं नाव सर? नाव आपलं?
काय?
नाव?